दरम्यान ठाण्यात स्वबळाची भाषा करणारे भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे पोस्टर काढून रस्त्याच्या कडेला आता ठेवण्यात आलेले आहेत. यावरून ठाण्यात सध्या चर्चांना चांगलंच उधाण आलंय. याबद्दल अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी ऋत्विक भालेकर.
राज्यात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीला आज ठाण्यामधून सुरुवात केलेली आहे. ठाण्यामध्ये प्रवेश करताच आपल्याला ठिकठिकाणी भाजपचे मोठे पोस्टर बघायला मिळू शकतात. जय्यत तयारी भाजपने या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर शिवसेनेला चिमटा सुद्धा या पोस्टरच्या माध्यमातून काढण्याचा भाजपने प्रयत्न केला. युती नको विकास हवा अशा आशयाचे पोस्टर आज ठाण्यात लावण्यात आलेले होते. ठाणे खरं तर शिवसेनेचं गड मानलं जातं, मात्र अशा पद्धतीने भाजपकडून केलेली ही कुरघोडी याला आता उत्तर दिलं गेलं की काय असा प्रश्नचिन्ह उभा राहतोय. कारण ठाण्याच्या रस्त्यांवरती ज्या ठिकाणी पोस्टर लावण्यात आलेले होते हे पोस्टर आता काढून टाकण्यात आलेले आहेत आणि ते रस्त्याच्या कडेला ठेवलेले आपण या ठिकाणी बघू शकतो. खरं तर हे काम ठाण्याच्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून करण्यात आले की कुठल्या पक्षाचीही कुरघोडी आहे हे सध्या सांगता येणार नाही. मात्र ठिकठिकाणी आपण हे असे पोस्टर या ठिकाणी काढून ठेवलेले बघू शकतो. या पोस्टरवरती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांचं चित्र आहे. इकडच्या ठाण्यातल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचं चित्र आहे आणि अशा पद्धतीने हे जे पोस्टर आता काढून ठेवलेले आहेत त्यामुळे कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतोय की सेना आणि भाजपमध्ये युतीची चर्चा जरी सुरू झालेली असली तरी त्यांच्यामधलं हे पोस्टर वॉर जे आहे हे काही थांबताना दिसत नाहीये. कॅमेरा पर्सन दीपक कांबळे सोबत ऋत्विक भालेकर, ABP Majha, Thane.